हे कांदापाव आपला रेडी आहे आता. आणि नाश्त्याला कांदापाव आहेत.
माझी चुकी होईल का?
काय चुकी चुका?
बघ किती भारी आहे.
बघू आता, टेस्ट करून बघू कशी लागते, चांगली लागते.
भारीच असेल.
नमस्कार मित्रांनो, आज परीनला पण सुट्टी आहे, शनिवार आहे, शाळेला सुट्टी आहे, शनिवार आहे इथं. आणि आपण नाश्त्याला कांदापाव कांदापाव आपला रेडी आहे आता. आणि नाश्त्याला कांदापाव आहेत. आणि जेवायला मस्तपैकी मिसल आहे त्याच्यासाठी. आहे वाटाणा फुगत टेकल्यान काल रात्रीने.
वाटाणा.
तर बघू, मिसळची रेसिपी दाखवेल तुम्हाला कशी बनवते अपर्णा.
आता कांदा पोहा नाश्ता.
आता कांदापाव खाताव, नाश्ता करताव. आज तर रिक्षावर गेलो नाही, रिक्षाचं माझं थोडं काम होतं, काल बंद पडलेली. तर आता कांदापाव खाताव आणि रिक्षाचं काम करायला जातो पहिला, कारण की काल पण गॅरेज बंद होता शुक्रवारी, तर काल पण रिक्षाला नाही गेलो आणि आज सकाळची पण रिक्षावर नाही गेलो. नाही तर जरा लेट उठल्यावर, नाही तर सकाळची 4ला उठतो, 5:30-6ला रिक्षाला जातो, दररोजचं काय काम आहे ते. आणि आया रेडी होईल ना आपलं कांदापाव अपर्णाने हेलन. आणि जेवणाला मिसल आहे, ती पण अपर्णाच बनवणार आहे. अपर्णा बोलते तू बनव, पण मी बनवणार नाही मिसल. शाही मिसल आहे ती माझ्या नावावर आहे, पण अपर्णा बनवणार आहे मिसल. बघू, कांदापाव खाताव पहिला, गॅरेजला जाताव, मग रिक्षाचं काम करताव पहिला. आहे आपले मिसल पाव तर होतंय, कांदा आहे अर्धे तर होईल, मी बाहेर गेलेलो. आणि वाटाणा आहे काल टेकलेला, ते अपर्णाने अर्धे बनवल्या, ते सगळं मटेरियल बिटेरियल टाकून झालंय. कोण आलं तर म्हणे. डब्बा मागवलेला कंशी फ्लिपकार्टवरशी मागवलेला ना, त्याच्यानं भाजी मस्त एकदम फ्रेशच्या फ्रेशच राहतं. त्याच्यात 4 डब्बा होतं का ते 200 का किती रुपयाचा तरी मागवलेला 4 डब्बा. मिसल व्हायली कवा होला तर
टाइम लागेल मिसळ होला कशी लागेल.
चालेल चल.
लगेच असं वाटाणा टाकताना ठेवा, लगेच पाणी टाकताना असं सिनेमॅटिक मस्त. <laughs> माझी चुकी होईल का?
काय चुका मा अरे काय गपचूप रे, डोका खाऊ नको कशी ना कशी.
मारे कशाला माझं काय काढू नका माझी. मग वर्षी टाक, तुम्हाला शेंगदाणा शिस्ती नाही का?
काय मिसल बरोबर नाही होणार आज मला वाटतं.
असू दे, होऊ दे, नको होऊ दे, बरोबर मग ये अशीच का हे कर ना तशीच कर.
हा अरे पण तुला वैतागतं जायचं बाहेर, वैतागत नाही, बरोबर नाही होणार मिसल आज.
असू दे, नको होऊ दे, नको होऊ दे.
काय खरंच सांगतो अपर्णा भडकले आहे. परिणय मन लावून स्केचिंग करते. मी सांगलं स्केचिंग तर पूर्ण करशील का नाही? तो बोलते हा करील, बोलते मी स्केचिंग पूर्ण, पण पेंटिंग बोलते 1-2 हप्त्यान पूर्ण करेल. मी म्हणलं कला ते नाही, बोलते मी आता स्केचिंग पूर्ण करतो शंकर भगवानची, नंतर पेंटिंग 1-2 हप्त्यान करील. तो त्याचा इंस्टाग्राम ID पण मी त्या खालती मेन्शन करतो. शंकर भगवानची पेंटिंग तर त्यांनी कंप्लीट केलं आहे, आता स्केचिंग का करते बघू. सगळ्या परींनी पेंटिंग केलेल्या आहे. त्याचा इंस्टाग्राम ID पण मी खालती मेन्शन करतो.
सगळ्या पेंटिंग केल्या पर्यंत. इथं ज्युनियर केजीला गेले ही पेंटिंग, ज्युनियर केजीला गेलेली.
बघ किती भारी आहे.
बघू आता टेस्ट करून बघू कशी लागते, चांगली लागते.
भारीच असेल.
बघू बघू जे मगशी.
भारीच बोलायचं.
आता तर जेवायला मिसल व्हायला आपली जरा टायमान. आणि आहे संध्याकाळी जेवायला आहे केलीचे पानावर जेवायचं आहे. केलीची पानं हिरल्या ना जेवायला मस्तपैकी, त्याच्यावर जेवायचं आहे. चवली बिवली आहे ना, शनिवार आहे ना आज म्हणून. मिसल तर झालं आता. आता बघू कशी टेस्ट आहे ती.
भारी.
ही परीनला दही मिसल आहे.
परींचे भाजी खाऊन पोटात दुखते म्हणून असं काय पण बनवायला लागतं आम्हाला.
परीन बोलते मला भाजी खाऊन खाऊन माझ्या पोटात दुखायला लागला.
लागले.
श्रावण चालून एक हप्ता नाही व्हायला त्याच्या लगेच पोटात दुखायला लागला.
त्याला नॉनव्हेज कर तू.
हा, माहिती आहे.
पण 2 दिवस पण भाजी जाईना त्याला.
मग तर काय करणार? बघू आता मिसल कशी लागते ते.
भारी, मस्तच बोलायचं.
चला, मस्तच बोलायचा. आता ही मिसल आपण बनवलंय, चांगली नाही होईल तरी चांगलीच सांगायला लागेल, नाही तर बोलते संध्याकाळी जेवण बनवणार नाही मी. पण चांगली नाही होईल.
पहिला काय टाकायचं असतं?
ते काय माहिती नाही मला.
खाऊन खाऊन दमलाच मिसल ना, पहिला काय टाकायचं असतं?
दही काय?
चांगली
ए नाही बाबा, दहीची नाही आपण कवा खाली.
दही
औषध टाकून बघ दहीची, नउगच सगळी.
खाल्लेलं ना आपण.
कुठं?
घरात.
चांगली नाही, आता बघू कशी होईल. चांगली नाही होईल तरी चांगलीच सांगेल मी, तुम्ही समजून जा. कारण की अपर्णा बोलते संध्याकाळी जेवण नाही बनवणार चांगली नाही सांगली तर.
चांगली सांग कसा, चांगलीच असेल, चांगले आहेच.
बघू थांब ना टेस्टिंग.
बघा ना कसे आहे.
समजा नाही म्हणा, गरम गरम आहे ना.
फरसाण दे मला.
घे ना तू ते, चालू तर कर, खायला देते घे. परंतु तू खरा खरा सांग, तू मला माहिती, तू खरा खरा सांगशील.
मला समज नाही कशी आहे, आता तुम्ही समजून जा.
गरम गरम.
पण चांगलीच सांगा, नाही तर संध्याकाळी जेवण नाही भेटणार आपल्याला. कसे आहे? पर्यंत मी चांगलीच सांगली, त्याला माहिती आहे संध्याकाळी जेवण नाही भेटणार.
मस्त. मस्त आहे ना बेटा?